Good morning, नमस्ते सगळ्यांना. मॉर्निंगची सकाळची नित्यसेवा माझी पूजा झालेली आहे. आता आपल्याला स्वामींना अभिषेक घालायचा आहे. गुरुवार आहे आज, तर गुरुवारचा अभिषेक कसा मी स्वामींना घालते ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी स्वामींची मूर्ती घेते. ही आहे स्वामी मूर्ती माझ्याकडली, पितळेची आहे. सर्वात अगोदर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पायापासून डोक्यापर्यंत अभिषेक द्यायचा. हे आहे पंचामृत, दूध, दही, साखर, शहद, तूप. छान असं स्वामींना घासून घेऊता. जर कोणाला रोज रोज दह्या दुधाने अभिषेक घालणं शक्य नसेल तर तुम्ही रोज पाण्याने अभिषेक घालायचा आणि असं दर गुरुवारी पंचामृताने स्वामींना अभिषेक द्यायचा. माझी आणि स्वामींची ओळख चार वर्षाखालीच झाली, पण चांगली ओळख दोन वर्ष झालं झाली. चार वर्षाखाली स्वामी महाराज आणि माझी ओळखच नव्हती, कारण मूर्ती आली होती माझ्या घरामध्ये, फोटो, असा छोटा फोटो, पण ते महाराज कोण आहेत ते तेच माहीत नव्हतं आम्हाला. न कळत पाणी, न कळत हळदी कुंकू लागलं गेलं. नंतर अर्धापूरला राहायला गेले मी, तेव्हापासून मला स्वामींची ओळख झाली. दह्याने एवढी सुंदर निघते ना मूर्ती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आणि ही जे साईडचे फोटो आहे ते आमच्या गुरूंचे आहे, आमच्या आईवडिलांचे, सासू सासऱ्याचे, सगळ्यांचेच हेच गुरु आहेत. आणि त्या स्वामी त्या गुरुची पण आपण सेवा करून घ्यायची, कारण त्यांना अभिषेक घालायला चालत नाही. ती फोटो आहे. हे गुरु आमचे येवतीचे आहेत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म सच्चिदानंद श्री सद्गुरु.
जसं की स्वामी माझ्या आयुष्यात चार वर्षाखाली आलेत म्हणून सांगितलं ना, त्याप्रमाणे स्वामी तेव्हा माझ्या मिस्टरांनी मला दोन इंचाचे फोटो आणून दिले होते, पण तेव्हा माहीत नव्हते स्वामीच आहेत म्हणून.
श्री जय गुरु. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त पारब्ध घडवी हिमाये. आज्ञेविना काळ नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भये पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ गे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. श्री स्वामी समर्थ चरणार विद्यार्पण ममस्तु.
आपलं जे एकवीस दिवसाचं पारायण चालू आहे ते सुरू करते आता मी. पारायण वाचून झालं, आता आरतीची तयारी करू, आरती करून घेऊ या सर्वजण आरतीला. आजची गुरुवारची पूजा मी साधी सिंपल करत होते, तुम्हाला गुरुवारची पूजा दाखवायची होती मला. दर गुरुवारी आपल्याला पिवळा प्रसाद दाखवायचा, शिरा पिवळ्या कलरचा, किंवा मी हे बेसनचा शिरा बनवला आहे. स्वामी महाराजाला मी खाऊ घालते. स्वामी महाराजाला प्रार्थना करते की स्वामी माझ्या आयुष्यात या आणि मला तुमच्या सेवेचा भाग बनवून घ्या. मी जरी भरकटले तर मला घट्ट पकडून ठेवा स्वामी, हीच स्वामी चरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी गुरुवारची सेवा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. बाय बाय सगळ्यांना.